बघ, या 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 संदर्भामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये मागील पाच वर्षामध्ये ज्या सगळ्यात महत्त्वाचा की त्या आदिवासी भागामध्ये स्थलांतराचा प्रश्न असेल, आरोग्याच्या संदर्भातला प्रश्न असेल आणि या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पालघरला आपण एक दोनशे बेडचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल त्या ठिकाणी काढलेलं आहे.
समोर.
त्याबरोबर A N M, G N M आणि B S C nursing college, त्याचप्रमाणे त्या भागामध्ये स्थलांतराचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होतो आणि मोगरासारख्या लागवड त्या ठिकाणी आपण ला लागवडीचा एक प्रयोग, छोटासा प्रयोग केला, शंभर टक्के यशस्वी झाला. आणि या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी जी बैठक म्हणजे या ठिकाणी आम्ही त्यांना भेटायला आलो, जी शंका आणि कुशंका होती त्या शंकेचं निरसन मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि सहयोगी जे घटक पक्ष आहे सगळ्यांनी मिळून पंचेचाळीस प्लस अशा प्रकारचे उमेदवार या ठिकाणी निवडून आणून <clears throat> देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा हात बळकट करायचा अशा प्रकारची या ठिकाणी चर्चा झाली.